अटेन्शन. आज आदिवासी विभागाच्या माध्यमातून पहिलाच उपक्रम आहे. शाळेचा पहिला दिवस, शाळेच्या पहिल्या दिवसाचं महत्त्व आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत झालं पाहिजे. त्याचं औचित्य साधून प्रवेश उत्सव अशा प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्तेबाबत कुठल्याही प्रकारची तडजोड केल्या जाणार नाही, अशा प्रकारचं आवाहन आज या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
साहेब, विद्यार्थ्यांना अजून गणवेश मिळाले नाही.
नाही, गणवेशचा विषय मागच्या वर्षी जे प्रक्रिया राबवली होती त्या गणवेशाची प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्यामुळे आमच्या विभागाच्या माध्यमातून आम्ही ते प्रक्रिया राबवलेली आहे, परंतु न्यायप्रविष्ट असल्यामुळे थांबलेला आहे.
तुम्ही सत्कार केला कडे तिथे.
लवकरात लवकर गणवेश मिळून जाईल, तो काही विषय नाही. गणवेश देणार जास्त न्यायालयाचा निकाल लागल्याबरोबर गणवेश मिळून जाईल.
किती याला वेळ लागला अंदाजे काय?
तयारी आमची पूर्ण झालेली आहे. 100% एकही विद्यार्थी गणवेशाविना राहणार नाही, हा शब्द.
साहेब, जो झिरवाळ साहेबांनी विषय मांडला की इंग्लिश टीचर त्या मुलाला नव्हता 19% पण हा जो विषय आहे की अनेक ठिकाणी ही परिस्थिती आहे की अनेक ठिकाणी शिक्षक नाही.
शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्तेबाबत तडजोड नाही, याचा अर्थाचं उत्तर.
वर्ग 3चे कर्मचारी बिऱ्हाड मोर्चा घेऊन आदिवासी आयुक्त
खूप
वर्ग 3
कार्यालयावर येत आहेत. रास्ता रोको आंदोलन देखील त्यांनी केलंय ओझरजवळ. त्यांच्या मागण्या आहेत की त्यांना सेवेमध्ये कायम केलं जावं.
आपण चांगले पत्रकार आहात, विद्यार्थी केंद्रबिंदू समजून म्हणून काम करावं लागते. एखादी शैक्षणिक जर पिढी जर बर्बाद झाली त्याचे काय परिणाम होते याची कल्पना तुम्हाला असल्यामुळे, आपण समजदार असल्यामुळे त्यांना समजून सांगावं की तुम्ही तासिका तत्वावर कार्यरत होते आणि तासिका तत्वावर कार्यरत असल्यामुळे आम्ही जे न्यायालयाच्या अधीन राहून पेसा अंतर्गत नोकर भरती सर्व शिक्षक मिळाले पाहिजे, सर्व शाखेचे शिक्षक मिळाले पाहिजे, विद्यार्थ्यांना चांगलं अध्ययन आणि अध्यापन झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही बाह्य स्रोताद्वारे शिक्षकांची नियुक्ती करून शैक्षणिक सत्र संपेपर्यंत त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी सामील व्हावं, त्यांची निवड व्हावं, अशा प्रकारचे त्यांना आम्ही 100% विद्यार्थी आमचे, कारण त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना त्यांचा सन्मान करतो आम्ही.
समजूत काढणार आहात आपण?
तर 10 वर्ष साहेब, तुम्ही ते आता भाषणात जसं बोललं की ब्लॅकमेलिंग करण्याचे काम सुरू आहे, हे सहन केलं जाणार नाही, याने की कोणाला उद्देशून?
विद्यार्थ्यांच्या बाबत विद्यार्थी केंद्रबिंदू असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या बाबत कोणी तडजोड केल्या जाणार नाही. किती मोर्चे काढले तरी विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्तेबाबत तडजोड केल्या जाणार नाही. कोणी आम्हाला अडचणीत आणलं तर आम्ही त्याचं ऐकणार नाही. हा उद्देश.
संघटना कुठल्या कुठल्या?
नाही, माहीत नाही संघटना.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील जी गर्भवती बाई होती, उपचारादरम्यान तिच्या गर्भातील मुलाचा मृत्यू झाला, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार?
आता लवकर त्याची चौकशी करतो आणि जातेवेळी तुम्हाला सांगतो त्याबद्दल. ठीक आहे.